लग्नानंतर चते एकेकाळी एक एका छोट्याशा भारतीय गावात रवी आणि पूजा नावाचे एक तरुण जोडपे राहत होते त्यांचे लग्न जुळले होते आणि पूजाचे वजन जास्त असल्याने रवी सुरुवातीला पत्नीच्या दिसण्याने निराश झाला होता रवी एक देखणा माणूस होता आणि त्याला विश्वास होता की तो एका सुंदर पत्नीला पात्र आहे तो अनेकदा पूजाच्या आकाराची चेष्टा करायचा आणि तिच्या घरातल्या उपस्थितीकडे दुर्लक्ष करायचा इतकं सगळं असूनही पूजाने तिच्या पतीबद्दल कधीही तक्रार किंवा कटुता व्यक्ती केली नाही ती शांत राहिली आणि रवीची काळजी घेत राहिली त्याचे आवडते जेवण बनवत राहिली आणि घर नेहमी स्वच्छ आणि नीटनिटके राहील याची काळजी घेत असे तिचा दयाळू आणि सौम्य स्वभाव शेजाऱ्यांच्या लक्षात आला आला नाही ज्यांनी तिच्या संयम आणि प्रेमळ वागण्याबद्दल तिचे कौतुक केले एके दिवशी रवीचे मित्र त्यांच्या घरी पार्टीसाठी आले पूजाने घर सजवण्यासाठी आणि त्यांच्यासाठी स्वादिष्ट पदार्थ तयार करण्यासाठी किती मेहनत घेतली हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले त्यांनी तिची स्तुती केली आणि रवीला सांगितले की इतकी प्रेमळ आणि काळजी घेणारी पत्नी मिळाल्याने तो किती भाग्यवान आहे रवी त्याच्या मित्रांच्या कमेंट्सने थक्क झाला प्रयत्नांचा आणि त्याच्यावरचा त्यांनी त्यांनी कधीच विचारात घेतला नव्हता अचानक त्याच्यावर असे घडले की त्याने तिच्या शारीरिक स्वरापो स्वरूपावर खूप लक्ष केंद्रित केले होते आणि तिच्या आंतरिक सौंदर्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले होते जस ज़ जशी संध्याकाळ होत गेली तस तशी रवी पूजाकडे ओढला गेला तिचे हसणे तिचे दयाळू शब्द आणि सर्वांना आरामदायक वाटण्याची तिची तयारी त्याच्या लक्षात आली बायकोच्या प्रेमात पडल्याचं त्याला पहिल्यांदाच कळलं त्या दिवसापासून रवीने पूजाला आदर आणि प्रेम मिळायला सुरुवात केली त्याने तिची चेष्टा करणे बंद केले आणि त्याऐवजी तिच्या स्वयंपाकाची तिच्या दयाळूपणाची आणि तिच्या आंतरिक सौंदर्याची प्रशंसा केली आपल्या पतीच्या वागण्यात झालेला बदल पाहून पूजाला आनंद झाला आणि त्याने त्याच्या प्रेमाची आणि आपुलकीची प्रतिक्रिया दिली जस जसा वेळ निघून गेला तस तसे रवी आणि पूजाचे प्रेम अधिक घट्ट होत गेले ते त्यांच्या प्रेम ज... नातेसंबंधासाठी चर्चेत आले आणि त्यांची कहाणी अनेक तरुण जोडप्यासाठी प्रेरणादायी ठरली रवीच्या लक्षात आले की लग्नात फक्त शारीरिक दिसणेच महत्त्वाचे नसते त्याच्या पलीकडे असलेले आंतरिक सौंदर्य आणि दयाळूपणा हे महत्त्वाचे होते सतेशे स ते शेवटी रवी आणि पूजा हे सदैव आनंदाने जगले त्यांनी सिद्ध केले की के लग्नानंतरचे प्रेम शक्य आहे आणि खरे प्रेम केवळ शारीरिक स्वरूपा पुरते मर्यादित नसते त्यांचे प्रेम वाढत असताना रवीने त्यांच्या जीवनशैलीत काही बदल करण्याचे ठरवले तो रोज लाग संध्याकाळी पूजासोबत फिरायला जाऊ लागला आणि तिला काही हलक्या व्यायामात सामील होण्यासाठी प्रोत्साहित करू लागला एकत्र ते एक निरोगी जीवनशैली जगू लागले ज्यामुळे पूजाचे वजन कमी होण्यास मदतच झाली नाही तर ते एकमेकांच्या जवळ आले रवीलाही पूजाच्या इतर गुणांची प्रशंसा होऊ लागली जसे की तिची बुद्धिमत्ता आणि तिची विनोद बुद्धी तिला तिच्यासोबत वेळ घालवण्याचा आनंद वाटला आणि ती काही असली तरी ती तो नेहमी त्याला साथ देण्यासाठी तिथे असते हे त्याला आवडले दुसरीकडे पूजा आपल्या पतीच्या वागण्यातील बदल पाहून आनंदी होती तिला प्रेम आणि कौतुक का वाटले ज्याने तिला स्वतः असण्याचा आत्मविश्वास दिला तिने अधिक वेशभूषा करायला सुरुवात केली आणि तिच्या दिसण्यात जास्त रस घेतला रवीला खुश करण्यासाठी नाही तर स्वतःला चांगले वाटण्यासाठी जसजसा काळ पुढे सरकत गेला तस तसे रवी आणि पूजा समाजात अधिक रमले त्यांनी स्थानिक धर्मादाय संस्थांमध्ये स्वयंसेवा केली आणि कमी भाग्यवानांना मदत केली त्यांची दयाळुता आणि औदार्य संस्कर् संसर्गजन्य होते आणि लवकरच अधिकाधिक लोक त्यांचे अनुकरण करू लागले एके दिवशी रवीला त्याच्या एका मैत्रिणीने संपर्क केला ज्याला त्याच्या लग्नात अडचणी येत होत्या त्याच्या मित्राने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याला सांगितले की त्याला आपल्या पत्नीचे स्वरूप स्वीकारण्यास त्रास होत आहे रवीने त्याचा स्वतःचा अनुभव त्याच्या मित्रासोबत शेअर केला आणि त्याला शारीरिक स्वरूपाच्या पलीकडे पाहण्याचा आणि पत्नीच्या आंतरिक सौंदर्यावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला रवीच्या मित्राने त्याचा सल्ला घेतला आणि लवकरच समजले की त्याची पत्नीच पूजासारखीच रत्न आहे तो तिच्याशी प्रेम आणि आदराने वागू लागला आणि त्यांचे वैवाहिक जीवन पूर्वीपेक्षा अधिक घट्ट झाले आणि पूजा लग्नानंतरची त्यांच्या गावात एक दंतकथा बनवी लोक त्यांच्या मुलांना आणि नातवंडांना त्या जोडप्याबद्दल सांगतील ज्यांनी त्यांना शिकवले की खरे प्रेमाला सीमा नसते त्या आनंदाने जगले आणि त्यांचे प्रेम पुढील पिढ्यांसाठी लोकांना प्रेरणा देत राहिले